कशा आहे मित्रांनो सगळेजण? थंडी तर खूप भयानक पडून राहिली, भयानक. मी तर बा अप्पर घालूनच आहो. तर आता आम्ही जातो एका छोट्याशा प्रोग्रामला. तर आपल्या मॅडम पा काय करून तुम्हाला दाखवतो. हे पा, इतके पा, हे कपाट पूर्ण भरून आहे, गच्च गच्च, म्हणजे का नाही जागा नाही. हे पा, इकडे पा, हटो मॅडम तिथून. काय नाही, कपाट उघड, कपाट उघड.
काऊन?
हे पा, इथं नवीन नवीन साड्या, साड्याचे लेबल पण निघायचे, ड्रेसचे लेबल पण निघायचे आहे. हे पा, तुम्हाला दाखवतो. हे पा, हे पन्नीचा आवाज येऊन राहिला असा. आणि ह्या नवीन ड्रेस आहे. हे पा, ड्रेसचं लेबल पण काढायचं आहे, तरी पण म्हणते मला कपडेच नाही आहे. हा नवीन ड्रेस पाय, निरा आले फक्त कपडे की निरा इकडं कुचकून ठेवून दे, तिकडे कुचकून ठेवू दे, बस.
हा ड्रेस
हा ड्रेस घालतो, हा काढून ठेवला, हे साडी काढून ठेवली, आणि तरी पण म्हणते मला कपडेच नाही, कपडेच नाही.
घालतो.
वा रे वा, खरोखर बाबा एवढं असूनही म्हणते की काहीच नाही आहे म्हणते मला.
हम्म.
आता मुंबईला आम्ही जाणार आहोत, त्याच्यानंतर आता एक ओपनिंगसाठी पुण्याला चाललो. हा आतापासूनच मला हे ब्लाऊज नाही आहे, ते ब्लाऊज नाही आहे. चला, आमचं आलं तर बरं आहे, जे शर्ट दिसला, जो पॅन्ट दिसला घातला, चला.
तो तुमचा प्रॉब्लेम आहे, माझा प्रॉब्लेम नाही. तुम्हाला घेता नाही येत
वा, तुमचा प्रॉब्लेम आहे, माया प्रॉब्लेम आहे. एवढं असूनही म्हणते तरी आता हे एवढे कपडे हे घाड्या करून राहिली तू.
तरी मला आहेच नाही कपडे. काय म्हणून आहे हा
तू मग ड्रेस कोणता घालून राहिली तू? मग हा हे एवढे काले काढले, मग ह्या घयाटा काले केला एवढा मोठा पलंगावर?
हं, कोणता घालू कोणता नाही.
वा वा वा.
मी पागल झाली या कपड्यात, लय पागल झाली.
आता तू का मग मला पागल करायच्या मागं लागली का मग आता?
पागल माणसाने थोडी पागल करत असते.
अच्छा.
ऑलरेडी तुम्ही महा पागल आहे म्हणून एका पागलने घरी आणलं तुम्ही.
बस बाबा,
आ, आम्ही
आता का लावशील सतराशे छप्पन इथंच वेळ?
आम्ही आज कुठे गेलो होतो? एका शूटिंगसाठी गेलो होतो.
हा, ते शूटिंगचं तर ठीक आहे, पण आता मी काय म्हणून राहिला,
तर ते तुम्हाला माहीत पडणार आहे आज कुठे गेलो होतो. एका शूटिंगसाठी गेलो होतो आणि ते कशाची शूटिंग होती, काय शूटिंग होती, तुम्हाला ते सतरा तारखेला माहीतच पडणार आहे. पण आता मी एका जात आहे, एका बारशाला जात आहे. आणि
बारशाला तर जायचंच आहे, पण त्याच्या पहिले आपल्याला स्टुडिओमध्ये पण जायचं आहे अजून, विसरू नको.
कोणतं स्टुडिओ? कोणतं?
काहून विसर?
हा तर स्टुडिओ इथून मग स्टुडिओत जाऊ ना, ते- तिच्या घरून जायचं आहे ना.
मग आता इथं अंदाज झाल्यानंतर चालतं का मग आता?
मग झालं ना माझी तयारी. आता ब- बाळासाठी काही घेणं आहे सर आपल्याला. माझं ब्रेसलेट आहे.
अहो बाळासाठी घेणं आहे म्हणजे मला गाडी काढणं आहे, बाळासाठी घेणं आहे, ह्या गोष्टीला एक घंटा लागून जाईल ना.
झालं माझं. मला मेकअप मी ऑलरेडी केलेले, फक्त याच्यावर पावडरच लावून देतो मी.
पाच वाजतापासून ते चालू आहे ना.
ब्लाऊज पण टाकायचा आहे ना, ब्लाऊज पण टाकायचे.
काय यार तुझे कामं आहे खरोखर, मला काही समजतच नाही तुझे कामं. लय लेंदी कामं आहे तुझ्यावाले, काहीच समजत नाही तुला. काय पाहून आली तू माझ्याकडे? खराब करते निरा.
तुम्हाला जर असं वाटत असेल मी तुम्हाला एकसारखी पाहून तुम्हाला नजर लागत असेल तर ते कदापि होणार नाही. नजर कोणाला लागते?
म्हणजे
आमच्यासारख्याला लागते, तुमच्यासारख्याला काय लागत नजर?
आम्हाला देवानं पहिलेच प्रोटेक्शन दिलेलं आहे.
काय अकल.
मग ह्या प्रत्येकाला थोडी भेटते.
आज शूटिंग मध्ये मजा आली नाही?
बहुत मजा आली. बरं चलतं का तू करता गोष्टीमध्ये बैलू नको मले, वेळ होऊन राहिला पहिलेच.
हो, झालं झालं, नाही झालं. बैलू तुम्हाला काय बैलू मी? तुम्ही तर मला बैलवलं, बैलू बैलू इथं आणलं मले.
हम्म. आता याची घडी करून राहिली का तू?
झालं तू निघाली ना, ठेवून देतो हे.
घडी कर हे पूर्ण हे गयाटा जो आहे ना पलंगावरचा, ह्या ह्या पूर्ण उचल वाचल कर ह्या.
हा ना शेवटी तुम्ही स्मार्ट, मी त्याच तेच करून राहिली.
हे झाडलं ना, हा चक्क चक्क झाडलं. हा असं साफ ठेवायचं ते घर.
गुल म्हणजे काय मी सापने ठेवत काय असे बोलून तसे राहिले. साफ ठेवायचं घर.
हा किती वेळा झाडला तू सकाळ? हे तर सकाळचं झाडलेलं आहे वाटते. आता कपडा पांढराच नाही का, झाडून मारला वाटते.
हे साडीची घडी निघाली.
अहो घेणं मग करणं लवकर लवकर. स तुला स्वतःला समजत नाही कुठं काय ठेवलेलं आहे.
मी पागल झाली ना.
आता एकच गोष्ट शंभर वेळा म्हणशील काय? हा
पागल माणूस म्हणते मी पागल नाही, पण मी म्हणतो मी पागल आहे. चला आपल्या मार्केटला जायचं आहे. तर तुम्ही तर फ्रेश होत जरासं थोबाड बिबाड तर धुवा.
मला काय तो लोक काही काही चेहरे नाही पाहायचे, मी जसा तसंच चांगलं.
बरोबर आहे, तुम्हाला कोण तुम्हीच लोकायला पाहिजे.
हम्म, चालली मोठी.
आज आम्ही कुठे चाललो हे तुम्हाला माहीतच पडणार आहे. माझ्या ऑफिसमधली मैत्रीण आहे, तर तिच्याकडे चाललो आम्ही. आणि तिच्या वहिनीने माझं मेकअप केलं होतं. तर आता आम्ही निघालो. थंडी आहे तर गुरुला घेतलं नाही, गुरुला झोपून दिलं. विधी झोका देत आहे. आता पहिले जाणार आहे, दिसत नाही अंदर ना, पहिले जाणार आहे मार्केट आणि मग जिथे जायचं आहे तिथे. तर आम्ही आता जात होतो तर आम्हाला एक मिरवणूक दिसली. म्हटलं कशाची मिरवणूक, काय आहे, म्हटलं काय आहे आज. मग मला एक कार दिसली, त्याच्यामध्ये खूप रॅपर्स दिसलेत. मग मला कळलं की आमच्या अमरावतीचा जो आहे ना सौरभ अभ्यंकर, जो एम टी व्हीच्या शोमध्ये सेकंड रनरअप आलेला आहे, आज तो अमरावतीत आला होता आणि भव्य छान त्यांच्या मित्रांनी पूर्ण अशी मिरवणूक काढली होती. तर तुम्ही बघू शकता खूप एन्जॉय करत होते सर्वजण आणि खूप छान वाटत होतं. अमरावतीतले एकशे एक स्टार आता बाहेर निघत आहे. हा बघा सौरभ रेड रेडमध्ये सौरभ अभ्यंकर, खूप छान वाटत होतं. तर आम्ही बाळासाठी ड्रेस घेतलाय, साधाच घेतला ड्रेस. आणि माईचा माणूस लय हुशार आहे. आता कसा, आता आपण ड्रेस आणि ब्लाऊज पीस तर घेतो, त्याच्यावर काही ना काही पैसे ठेवा लागत असते. मी म्हटलं काही चिल्लर बिल्लर पैसे आहे नाही म्हणे, एवढे शंभर रुपये तर लागेल वर ठेवायचे नाही. तर शंभर रुपये एक्स्ट्रा पाहिजे होते, तर यांनी काय केलं, जेवढ्याचं सामान झालं होतं तर तेवढ्याचे त्याच्यावर शंभर रुपये एक्स्ट्रा मारून टाकले ते फोनपेवर. आणि म्हणते कसे, अरे मला माहीतच नाही म्हणते शंभर रुपये एक्स्ट्रा आले म्हणजे. तो म्हणते मग वापस घेऊन घ्या म्हणते, असं आहे. तर चत्र माणूस आहे,
चंद्रा नाही म्हणत त्याला, प्रेझेंट ऑफ माइंड म्हणते.
काही प्रेझेंट ऑफ माइंड नाही, हे बोलूनही होऊ शकत होतं हो की नाही, पण काही देती नाही ना काही लोक. तर चला.
हा ये ये बापरे, रडून राहिला. हसणारे पजूचा पोरगा, पजूचा पोरगा, हेडिंग दिन पजूचा पोरगा.
नाही हो. ए बाळा.
आ आ आ आ हसून राहिला. नाही नाही. तर आम्ही आलो आहो प्रज्योतीकडे. तिला झाला छोटस बाळ हे पहा, तो त्याच्या आजीजवळ आहे. आणि आमची खूप जुनी मैत्री आहे. आम्ही ऑफिसमध्ये नाही आणि तिची मुलगी अधिरा किती क्यूट आहे ना. तुझं नाव सांग.
अदिरा.
सरनेम?
अदिरा सिद्धोंदार.
जवंजाळ. पप्पानी आले?
आले आहेत, आले आहेत.
आले.
आले. खूपच गोड सुंदर दिसते. ये ना, ये ना, ते हिरोईनच आहे.
ये बेटा ये. हा, ते तर खतरनाक काम आहे.
तर असं आहे. आणि आता तुम्ही ओळखतातच, मेकअप वाली बाई. पहिलं मेकअप याच बाईचा हातचं होतं. आणि कोणी म्हणते एवढा मेकअप पैकी म्हणते पहिलंच मेकअप सगळ्यांना सगळ्यांना आवडलं पहिलं मेकअप.
हा, छान होता. हा,
तर कसं वाटत आहे प्रजू तुला एक मुलगी आणि एक मुलगा झाला?
ऑब्विसली छानच, एकदम छान. ते देवाने दिलेले आपल्याला गिफ्ट आहे दोन, असं समजलं तरी चालेल.
अच्छा, बरं, तुला ऑफिस बद्दल काही बोलायचं आहे?
नको नको, आता लोकही बोर होईल अजून.
अदिरा तू सांग, तू काही बोल.
ही माझी मुलगी. तू तू भेटली गाऊनवाल्या बाईला, मला नाही भेटवलं आणि मला कधी भेटवशील? आता झाली इच्छा कम्प्लीट अधिरा?
हो, आमची खूप जुनी मैत्री आहे, खूप आठवणी आहे.
हम्म.
थोड्या वेळेस काही दिवसच राहिली पण एकदम आठवणी अशा सोडून गेली. हे गेल्यावर मी उसनावत होती ऑफिसमध्ये, प्रजू असती ना, प्रजू एक नंबर होती. अनेक शिल्पा आहे, हिच्याकडे तरी दोन वेळा आली, तिचं तरी दोन वेळा झालं शिल्पाचं बिचारीचं.
हा, तिच्याशी भेट नाही झाली.
शिल्पाच्या वेळेस खूपच मला हे झालं होतं. तिचं खूप काही पेंडिंग आहे. शिल्पा जर व्हिडिओ पाहत असेल तर तुझ्यासाठी खूप काही पेंडिंग आहे. आता मी पुण्याला जाईन समजा भेट, हा मग तुझंही कम्प्लीट करून टाकू.
भेट लवकर आम्हाला.
ये,
ये बेटा.
तुझं नाव सांग.
बासुरी.
बासुरी. पूर्ण नाव सांग.
बासुरी अमोल अमोल गेला.
हा, गेडिया. तर ही श्वेता बहिणीची मुलगी आहे, ज्यांनी माझं पहिलं मेकअप केलं होतं की नाही, खूप व्हिडिओ व्हायरल झाला होता तेव्हा, है ना. मी आज सकाळी शूटिंग वरून आली, गाण्याची शूट चालू, त्याच्यात रोल दिला, घरी आली, जेवली, मग मार्केटला गेलो निघालो.
हा. माझ्या पोरीसोबत नक्की एक व्हिडिओ करा बाई.
हो, रील्स काढू आपण. आपण तुम्ही दोघी जणी माझ्यासोबत रील्स काढा काय.
हा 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 हा.
हा, मी गाणं काढतो आता. चला आपण आता यांच्यासोबत रील्स काढू, यांची इच्छा पूर्ण करू काय. हे घ्या तुम्ही व्हिडिओ घ्या. तर चला, खूप चांगलं वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. आ हा, आता निरोप घेत आहे, निरोप समारंभ. इकडे नाश्ता चालू आहे. काकू आहे, ताई आहे आणि बाळ आहे, बाळाची आजी आहे. आता ह्या प्रजूच्या मावशी आहे, या प्रजूच्या वहिनी आहे, यांना तर पाहिलंच आहे, काही पाहावंच नाही लागत. या पण प्रजूच्या मावशी आहे आणि या एकुलता एक मामी आहे, सहा सहा नंदाची आवडती भाऊजाई आणि प्रजूची प्रजूची मम्मी राहिली आहे.
आई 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 माझी आई.
ओ my, आपले सुरीले काका कुठे गेले?
सुरीला काका पहा शोधा.
आमचे काका एकदम झकास आहे बरं. प्रजू खूप हिस्ट्री सांगत होती त्याची. अरे हा बाळ, हा बाळ कुणाचं आहे? तुझं नाव सांग. मामे भाऊ आहे, प्रजूचा मामे भाऊ लय मोठा. अरे हा पण एक आहे. तुझं नाव सांग.
राघव.
राघव. तुझं?
कबीर.
कबीर. राघव कबीर, मस्त नाव आहे, खूप छान नाव आहे. चला आता आपण बाळाच्या पप्पाला भेटू आणि जाऊ. अर्जुन कुठे आहे?
हा माझा मावस भाऊ.
हा मावशीचा मुलगा आहे. तुझं नाव सांग. अर्जुन. मामाही राहिले का? मामाही आहे. हे हे आपल्या प्रजूचे मामा आहे.
नमस्कार.
नमस्कार. अरे बापरे, खास खास तर मेन कॅरेक्टर
मग मामा.
कलाकार कलाकार आहे. गे गेड्याम साहेब.
पप्पा पप्पा पप्पा.
पप्पा. आता प्रजूचे मिस्टर म्हणजे बाळाचे पप्पा आले. तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
धन्यवाद.
मला यावं लागते का?
हे बाळाचे आजोबा आहे,
या लागते हो.
हा.
अ, कलाप्रेमी आहे, खूप कलाप्रेमी आहे, संगीत का संगीतकार आहे ना?
संगीतकार नाही म्हणा, थोडं थोडं जमते.
संगीत प्रेमी.
मग एखादं गाणं बिणं म्हणता काय?
थोडंसं. आता नाही, नंतर.
स्पेशल घ्यावं लागेल त्यांचा एक.
अच्छा, स्पेशल तुमचा आम्ही ऑर्केस्ट्रा ठेवून देऊ एक वेळा.
हा हा.
तर खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून.
हम्म.
तर प्रजू, गोष्टी गोष्टी तुझं गिफ्ट द्यायचं राहिलं.
राहू द्या राहू द्या, तुम्हीच एक गिफ्ट आहे आमच्यासाठी मोठं.
नाही नाही, तुमचं प्रेम आहे म्हणून मी आहे. तर चला बाय बाय करा. आता आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. काका बाय करा. तुम्हाला यायची तुम्हाला काकाची एक गंमत सांगेन मी, मला प्रचंड सांगितलं.
राघव कबीर बाय कर रे. बाय कर बाय.
काकाची गंमत.
स्पेशल स्पेशल आहे ते स्पेशल.
स्पेशल आहे ते. प्रजूची पण खूप आठवण येते, कारण ऑफिसमध्ये खूप छान टाइम आम्ही स्पेंड केला. का ग? खूप हसमुख पोरगी आहे आणि नेहमी हसत राहत होती.
मस्त. आताही हसतच राहते.
आणि तिला घरी तसंच भेटलं हसलं, सासूबाई हसतच राहते आणि तिचे मिस्टरही हसतच राहते, लाजून चालले ते आता. तर चला बाय.